पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत ट्रकची कारला पाठीमागून भीषण धडक, कारचे मोठे नुकसान, वाहतूक झाली विस्कळीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत कोल्हापूर ते पुणे लेनवर कोल्हापूरकडून पुण्याला जाणाऱ्या कारला पाठीमागून ट्रकने भीषण धडक दिली. यामुळे सदर कार डिवायडरला धडकली. यामध्ये कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हा अपघात रविवारी सकाळी नऊच्या दरम्यान झाला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. सदर घटनेची माहिती डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी दिली. अपघाताची माहिती मिळताच highway patrolling team Tushar Joshi, Yogesh Patole, Rishikesh Salunke, Ketan Devlekar हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले व त्यांनी अपघातग्रस्त झालेली वाहने बाजूला काढून महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. या अपघातात ट्रकने दिलेल्या भीषण धडकेमुळे कारचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.